मराठा समाजाच्या आरक्षण घोषणाबद्दल आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे आमदार jitendra awhad आहेत.
आपल्याला आपल्याला शरद पवारांनी वन स्ट्रोक क्लिअर करून टाकलं.
सर, काय सांगाल, आज एक महत्त्वपूर्ण घोषणा झालेली, कसं बघताय आरक्षणाकडे?
असं आहे की आरक्षण टिकलं पाहिजे, सर्व निकषांवरती पास झालं पाहिजे, याची खबरदारी तर सरकारने घ्यावी. आम्ही जेवढं विधानसभेमध्ये सहकार्य करायचं होतं केलं, पण ही खंत वाटते की विधानसभेत बोलूच नका, हे काय बरोबर नाही. लोकांना बोल बोलू दिलं पाहिजे, लोकांचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. हे विधानसभेचं कामकाज हेच त्याच्यासाठी आहे ना. तुम्ही न बोलता येऊन फक्त सही करा, काही बोलू नका आणि दिवस भरला. दिवस भरण्यासाठी आम्ही येत नाही ना इथे, दीड दीड तास प्रवास करून येतो. बुद्धीला चालनाच द्यायची नसेल तर मग या कशाला इथे.
नक्कीच जरांगेची देखील भूमिका वेगळी असल्याचं पाहायला मिळतं. त्यांची मागणी ओबीसी कोट्यातून आरक्षण द्यावं त्यांची मागणी होती, मात्र त्यांची सगळे सोयरे आणि ओबीसी आरक्षण एकही मागणी पूर्ण झालेली नाही.
जरांगे मुख्यमंत्र्यांशी बोलतायत, त्यांचा आणि माझा कधी भेटही झालेली नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही माझी भूमिका आहे, पण जरांगे आणि शिंदे साहेब या दोघांनी आपला प्रश्न आपापसात सोडवावा, त्याच्यात काय आमचा संबंध नाही.
ते आता या संदर्भात कुठेतरी मराठा समाजाला फसवलं जाते का?
नाही, आता ते कालाय तस्मै नमः. काळ बघूया काळात काय होतंय, काळाच्या गर्भात काय लपलंय.
नक्कीच विरोधी पक्ष देखील म्हणले की इलेक्शन पुरतं मराठा समाजाला कुठेतरी या सरकारनं फसवलंय.
इलेक्शन डोळ्यासमोर घेत ठेवून घाईघाईत घेतलेला निर्णय आहे आणि तो टिकावा असा माझी इच्छा आहे.
काय वाटतं सुप्रीम कोर्टात काय होईल, काय वाटतं सुप्रीम कोर्टात?
मी काय सुप्रीम कोर्टाचा न्यायाधीश नाही आणि वकीलही नाही, त्यामुळे सरकार आणि सुप्रीम कोर्ट ते बघून घेतील.
नक्कीच जरांगे देखील उद्या घोषणा करणार आहेत, पुढची भूमिका काय असणार आहे, त्यांचं आंदोलन असेल.
जरांगेंचा आणि माझा काय संबंध, ते आणि एकनाथ शिंदे बघतील ना.
नक्कीच हे होते राष्ट्रवादीचे आमदार jitendra awhad, त्यांनी जे आहे ते मराठा आरक्षणात आपली भूमिका मांडलेली आहे. रणजित इंगळे, Lokmat, मुंबई.